नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी शिवण क्लासचं पहिला दिवसाचं ब्लाऊज कसं कटिंग करायचं किंवा ब्लाऊज कशी आकृती काढायची, तुम्हाला कोणत्याही मापाला कशीही आकृती काढायची ते सांगणार आहे. तुम्हाला अगदी सोपं एक एक भाग करून मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ एक एक व्हिडिओ जर बघितले तर मी एक एक स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला अगदी कटिंग सांगणार आहे आज. तर सगळ्यात आधी आता आपण ह्या फळ्याला पुसून घेतलेला आहे आणि आता आपण इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, हे ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज त्याची उंची घेणार आहोत. आता याची उंची किती आहे आपली? याची उंची आहे 13. याची उंची आपल्याला 13, म्हणजे ही उंची किती घ्यायची आपल्याला? 13. उंची किती घेतली आपण? उंची 13 घेतलेली आहे. ही उंची आपण इथे 13 घेतली. त्याच्यानंतर इथे छाती घ्यायची आपल्याला. तर छाती घेण्यासाठी मागच्या भागावरून आपण उंची घेतलेली आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला इथे छाती घ्यायची आहे. बघा, ह्या ठिकाणी आपल्याला इथे छाती घ्यायची. तर फोर टकचं मापाचं ब्लाऊज आहे. तुम्हाला अगदी बेसिक माहिती मी पहिल्यांदा सांगणार आहे. तर इथे 17 आहे बघा, ह्या ठिकाणी काखेमध्ये आपण ह्या काखेत ह्या ठिकाणी आपण इथे तुम्हाला दिसत असेल बघा 17 आलेला आहे. हे बघा, या ठिकाणी आपल्याला इथे 17 आलेला आहे. 17 दुने, आता इथे 17 दुने 34. हे बघा, या ठिकाणी इथे 34, म्हणजे ही छाती किती आली आपली? छाती किती आली आपली? 34. तर आपली ही छाती आली 34 छाती आलेली आहे. हा 3 34 छाती आलेली आहे. आता हेच दोन मापांमध्ये आपल्याला ब्लाऊज शिकायचं आहे. आणि 34 छातीच्या मापासाठी आता शोल्डर किती घ्यायचं, मोठा गळा किती आहे, तर अगदी ॲक्युरेट माप येणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपली ही उंची आहे 13, 13 अधिक 1 इंच 14. तर सगळ्यात आधी आपण इथे उंची घेऊन घेणार आहोत. हे बघा, या ठिकाणी आपण आता इथे उंची घेणार आहोत. तर उंचीला आपण इथे 13 अधिक 1 इंच म्हणजे इथे झाली ही आपली 1 आणि 2 ही उंची घेऊन घेतलेली आहे. आपण ही उंची घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी आता ह्या 34, आता ही छाती 34 आहे, 34 साठी शोल्डर किती घ्यायचं आहे आपल्याला 34 साठी. आणि आता आपल्याला हा मोठा गळा आहे बघा, हा गळा मोठा आहे, हा गळा मोठा आहे, हा गळा डायरेक्ट 10 10.5 इंच आहे. तर ह्या 34 छातीसाठी आपल्याला इथे शोल्डर किती घ्यायचं आहे, एकदम ह्या ठिकाणी शोल्डर आपल्याला 5 इंच घ्यायचं आहे. 5ला आपण एखाद दोन रेष कमी, म्हणजे हे बघा ह्या ठिकाणी इथे 4.5 आणि ह्या ठिकाणी इतकं आपल्याला म्हणजे 4.5 आणि 1 रेष असं शोल्डर घेतलेलं आहे आपण ह्या ठिकाणी 4.5 आणि इथे 1 इंच. हे शोल्डर मात्र कमी करायचं. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी मोंढा किती घ्यायचा आहे, हा आपण मोंढा इथे 5 इंचावर घेतलेला आहे या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी किती घेतला आपण 4, 4.5 आणि 1 रेष असं घेतलेलं आहे. तर हे बघा 4.5 आणि 1 इंच असं घेतलेलं आहे आपण इथे शोल्डर या ठिकाणी बघा, तुम्हाला परत एकदा लावते, इतकं माप आलं. आणि मोंढा किती घेतलेला आहे आपण, हा मोंढा किती घेतला 5 इंच. आता आपल्याला ह्या ठिकाणी छातीचा एक चतुर्थांश करायचा आहे. छाती किती आहे 34, 34. तुम्हाला चतुर्थांश करता येत नसेल तर आपण तुम्हाला मी सांगतेच, नेहमीच सांगत असते माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये तोच. तर ह्या ठिकाणी बघा छाती इथे 34 आहे, हा 34चा एक चतुर्थांश आपण ह्या ठिकाणी इथे येऊ, 34चा एक चतुर्थांश किती आला 17 आला, निम्मा निम्मा 17 आला आणि 17च्या निम्मा परत इथे 17चा निम्मा किती आला 8.5 आणि 8.5. आता ह्या ठिकाणी आपल्याला इथे 8.5 म्हणजे 34चा एक चतुर्थांश किती आला 8.5. इथे 8.5 वर या ठिकाणी किती घ्यायचा तुम्हाला लिहून दाखवते, 8.5 अधिक 1.5 इंच, 1.5 ते 2 इंच. तर इथे 1.5 इंच घ्या किंवा 2 इंच घ्या. तर ह्या ठिकाणी आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. काही जण 2 जरी घेतलं तरी चालतं. इथे 1.5 इंच घेतलेलं आहे. आता कमर घेर याच्यावरूनच आपल्याला इथे ठरवायचं आहे, कारण कमर घेर हा काही खूप राहत नाही. तर हे अंतर आपलं किती आलेलं आहे बघा, हे अंतर आपलं 10.5 आलेलं आहे. तर इथे आपण 9.5 इंच अंतर घ्यायचं आहे. जेव्हा आपण टिपा मारतो ब्लाऊजला तेव्हा तेवढं अंतर. तर ह्या ठिकाणी आपण इथे 9.5, तर बघा इथे 9.5 आलं.
त्याच्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण इथे जोडून घेतला, झाला. आता बऱ्याच जणींचा खूप मोठा प्रॉब्लेम येतो, मोंढा किती घ्यायचा, मोंढ्याचं माप किती घ्यायचं. तर ह्या ठिकाणी बघा, हे अंतर आपल्याला 1 इंच, ह्या त्रिकोणापासून आपल्याला ह्या ठिकाणी 1 इंच घ्यायचं आहे. ह्या दोघांचा मध्य परत हे बघा, ह्या अंतराचा मध्य आता 5 आहे, ह्या अंतराचा मध्य किती आला 2.5. परत आता ह्या ठिकाणी आपण हे अंतर इतकं घेतलेलं आहे, हे 8.5, तर त्या 8.5चा आपल्याला मध्य काढायचा. म्हणजे हे जे अंतर आहे 4, त्याचा मध्य येईल 2 इंच आला. ह्या दोघांचा मध्य हा काढायचा आहे, ह्या दोघांचा हा मध्य काढायचा आणि हा मोंढ्याचा आकार द्यायचा. बघा आला. म्हणजे काय होतं, काखेमध्ये आपल्याला मागच्या साईडला जो आपला ह्या ठिकाणी जो घोंगा पडतो तो पडणार नाही. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला 3 इंच अंतर घ्यायचं. हे बघा, ह्या ठिकाणी आपल्याला हे कोणतंही ब्लाऊज असलं, ह्या 34 36 म्हणजे ह्या 34 छातीच्या मापासाठी आपल्याला हे अंतर 3 इंच घ्यायचं. 3 इंच घेतल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला जितका गळा आपण किती घेऊ शकतो, इथे 10.5 गळा आहे, इथे आपल्याला पुढचा गळा 6 इंच घेतला आहे, हा 6 इंच आहे, हा पुढचा गळा 6 इंच आहे, हा 10.5 इंच आहे, हा 6 इंच आहे. आणि त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला 2.5 इंच अंतर घ्यायचं आहे. नंतर हा पॉईंट आपण इथे जोडून आणि हा ठिकाणी अर्धा इंच अंतर वरती घेऊन आणि हा गळ्याचा आकार घेऊन घ्यायचा आहे. ही झाली मागच्या भागाची आकृती. आता तुम्ही जर तुम्हाला प्रश्न पडला असेल पेपरवर कसं घ्यायचं, तर पेपरवर इथे घडी घ्या, तुम्ही पेपरची घडी घ्या इथे आणि ही पेपरवर काढू शकता. अशा पद्धतीने पेपरची घडी करून घेऊ शकतात. आता तुम्हाला याच्यात फोर टक्स कसं करायचं, फोर टक्स सांगणार आहे. या ठिकाणी आपल्याला 1.5 इंच अंतर घ्यायचं, या ठिकाणी आपण 1.5, या ठिकाणी आपण इथे 1.5 झालं, 1.5 1.5 अंतर घेऊन आणि आपण इथे ही पट्टीने एक लाईन ओढून घेतली, झाली. 1.5 इंचाचं अंतर घेतलं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला इथे 1.5 इंच किंवा 2 इंच, इथे 2 इंच घेतलं, या ठिकाणी 2 इंच अंतर घेतलं, या ठिकाणी आपण अर्धा इंच अंतर पुढे घेणार आहोत या ठिकाणी. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी 1 इंच, नंतर हे बघा, ह्या भागाचा इथे 4 इंच अंतर घेतलं आणि हा आकार देऊन घेतला. बघा, हा योगपट्टीचा आकार देऊन घेतला. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण इथे जोडून घेणार आहोत. झालं. त्याच्यानंतर इथे अर्धा इंच वरती घ्यायचा आहे, म्हणजे हा जो पॉइंट असा येणार आहे, म्हणजे आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे. टक्ससाठी तर ह्या ठिकाणी आपण इथे 4 इंचावर इथे खूण करून घ्यायची. तर आपण इकडे जितकं अंतर, आता हे जेवढं अंतर आपण इथे 2 इंच वाढवलं, तसं ह्या ठिकाणी आपल्याला 1 इंच आणि इथे 1 इंच आणि वरती आपल्याला इथे 2.5 इंच ते 3 इंच, 2.5 इंचावर हा पॉईंट द्यायचा आहे आणि हा आपल्याला इथे टक्स द्यायचा आहे. हा टक्स घेतला तर कटिंग करताना तुम्ही पेपरवर हा मागचा भाग ठेवा, नंतर हा भाग कट करा, नंतर हा पेपरचा वाळा. तर मी पेपरवर सुद्धा तुम्हाला करून दाखवणार आहे, हे तुम्हाला फळ्यावर. तर आज तुम्हाला ही फोर टकची आकृती. त्याच्यानंतर आता इथे खूप जणींना प्रश्न पडला असेल, ह्या ठिकाणी इथे अर्धा इंच, ह्या ठिकाणापासून अर्धा इंच घेऊन आणि आपण हा पुढचा आकार देऊन घ्यायचा आहे. ही झाली आपली फोर टकच्या ब्लाऊजची 34 छातीच्या मापाच्या ब्लाऊजची कटिंग. आता याच्यात तुम्हाला पुढचं पाहायचं असेल तर मला जरूर सांगा, मी अजून तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फोर टकच्या मापाची ही सोपी आकृती.